आणि त्यांच्या पत्नी, त्यानंतर कार्यकारिणीचे आपले सगळे सभासद आणि या ठिकाणी जमलेले, म्हणजे ते आता फोटो काढायला पण त्या ताई होत्या, सगळ्यांचं खूप खूप स्वागत. या ठिकाणी आल्यानंतर इतकं प्रसन्न वाटतंय ना, कसे सगळे यांचं सांप्रदायिक कार्य आणि अध्यात्म म्हटलं की त्याला समाजकार्याची त्यांनी जोड दिलेली आहे. असं नाही आहे फक्त त्यांनी अध्यात्मच फक्त पाहिलं, पण अध्यात्माचा सुद्धा प्रसार कसा करायचा हे त्यांनी दाखवून दिलं प्रत्यक्ष उदाहरणाने. त्यांनी एवढ्या पाच पाच पुस्तकांच्या प्रती आपल्याला सगळ्यांना दिल्या आणि त्यांची ती ही जी धडपड, तळमळ त्या कार्याची, ती पाहून खरंच म्हणजे मन अगदी भरून येत आहे. आणि आपण जे काही कमावतो त्याचा छोटासा हिस्सा का होईना समाजाला आपण दिला पाहिजे, ही जी भावना जी आहे ही खूप मोठी भावना आहे. आणि आत्ताच ह्यांनी सांगितलं सोमवंशी सरांनी का खरंच जीवन ते जगलेत, खरंच तुम्ही जीवनाचा आनंद घेताय, कारण हे असं जगणं म्हणजे खरं जगणं आहे आणि हा आनंद कुठेच मिळू शकत नाही. जो या ठिकाणी तुम्ही आनंद घेताय हा आनंद कुठेही मिळत नाही. कितीही पैसे कुठल्याही बाजारात आपण गेलो तर अशा प्रकारचा आनंद आपल्याला मिळू शकत नाही. तो आनंद तुम्ही घेताय आणि असेच तुम्ही आनंदी राहा. या कार्यामध्ये तुम्हाला खूप आणखी यश मिळो. आतापर्यंत खूप छान वाटचाल तुम्ही केलेली आहे, यशस्वी वाटचाल तुमची सपत्नीक झालेली आहे. तर आणि मेन सपोर्ट म्हणजे सरांना मॅडमचा आहे. <laughs> कारण कसं होतं, गाडीची दोन्ही चाकं जी आहेत ती जेव्हा बरोबर चालतात तेव्हा ते कार्य जे आहे ते यशस्वी असतं. आणि दोघंही तुम्ही असेच हसतमुख राहा. त्यानंतर आध्यात्मिक कार्यामध्ये अशीच वाटचाल करा यशस्वीपणे. आणि हे जे काही तुमची वर्ल्ड बुकमध्ये जे काही रेकॉर्डमध्ये जे हे झालेलं आहे, तुमचं नाव तिथपर्यंत गेलेलं आहे. तुम्ही फक्त तुमचं नाव दिलेलं नाहीये, तर आपल्या ज्येष्ठ नागरिक संघाचं नाव सुद्धा तिथपर्यंत गेलं जगाच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे ही अभिमानाची गोष्ट आहे आपल्याला सगळ्यांसाठी. आणि खरंच सर, तुमचं खूप मोठं भाग्य आहे का तुम्ही या कार्यामध्ये उतरलात आणि तुम्ही सगळ्यांना समाजाला बरोबर घेऊन हे कार्य करताय. तर तुमच्या पुढच्या या कार्याला खूप खूप आमचा प्रणाम सगळ्यांचा आणि असंच तुम्हाला भरघोस यश मिळो. त्यानंतर ही जी काही बक्षिसं मिळाली यापेक्षा आणखी बक्षिसं तुम्हाला मिळो. आणि आता तुम्ही लंडनला जाऊन आलात आणि आणखी पुढे आणखी वेगवेगळ्या देशांनी पण तुमची नोंद घेऊ आणि अशा प्रकारे कार्य जे आहे ते सगळ्या पूर्ण जगामध्ये आणखी पसरू आपलं. तर अशीच विनंती सगळ्या आपल्या ज्येष्ठ नागरिक संघातर्फे मी करते आणि या ठिकाणी थांबते.
धन्यवाद. सर्वांच्या मनपूर्वक.